चला, जय हरी मंडळी, भेटू पुन्हा.
जय हरी. संध्याकाळी कीर्तनाला भेटू.
हो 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 हो.
हा हा.
अगं I I I I I.
Vitthal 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 Vitthal.
काय मामा, काय गडबडीत?
हा,
ऑलिम्पिकची रेस का पोलीसची केस?
अरे बाबा मंदिरात चाललोय, उशीर झाला तर पांडुरंग रागवल.
ओ काय गडबड आहे.
हा हा, अरे असं नाही, आरतीच्या आधी हजर राहायची सवयच आहे आणि त्यात उशीर झालाय तो तुझ्या मामीमुळं.
कशी काय मामीची तब्येत आता?
आहे निवांत आहे आता, ब्लड प्रेशर आहेच, डायबिटीज आहे आणि त्यात काल डॉक्टरनं सांगितलं की कोलेस्ट्रॉल पण वाढलंय आणि त्यात थायरॉइड पण आहे, बाकी निवांत आहे.
बर. आता आणखी काय वाईट व्हायचं राहिलं मामा तिचं?
अरे पण ती जिवंत आहे, हे काय कमी आहे का?
अरे पण हे जगणं आहे का मामा? अहो किती वर्ष मी बघायला लागलो तुम्ही कामधाम सोडून दिवस रात्र टाळ मृदंग कुटीत बसलेला असता.
अरे बाबा आता विठ्ठलच तिला वाचवील बघ.
त्या विठ्ठलानं स्वप्नात येऊन कधी तुम्हाला सांगितलं मामी कधी बरी होणार ती?
अरे काय तोंडाला येईल तो बरळतोयस?
काय वाईट बोललो त्याच्यात? आता तो तुमच्याशी बोलणारच नाही म्हणा, तो सुद्धा पैसेवाल्याशीच बोलतो, माणसाचाच गुण लागलाय त्याला.
अरे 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 बाबा तुझ्या पापात मला घेऊ नको. अरे तो विठ्ठल कोपला ना तर धोब्याचं कुत्र करील तुला.
आता तरी काय अवस्था आहे मामा माझी, बाहेर पैसे मिळत नाही आणि घरात बायको पैशाशिवाय बोलत नाही.
अरे पण तुझी बायको तुझा संसार तरी सांभाळतीये, मग माझ्यासारखं नाही ना. आणि पोरग म्हणशील तर किती गुणी आहे र. अरे हाय त्यात समाधान मानावं आणि विठ्ठलाचं नाव घ्यावं मुखी. मग
अहो मामा, त्या रखमीमुळं मी त्या विठ्ठलाच्या नादाला लागलोय ना, वारीहूनच आलोय मी आता. आणि काय करतोय ते विठ्ठल? चांगलं गावाकडे शेती करीत होतो, दुष्काळामुळे आत्महत्येची पाळी आली, आत्महत्या केली नाही, म्हणलं शहरात जाऊ. शहरात आलो आणि करतो काय, ह्याचा डबा पोचो त्याचा डबा पोचो, आणि तो विठ्ठल काय करतोय, कमरेवर हात ठेवून बघत बसलाय नुसता.
गाढवा पुढं गायली गीता आणि म्हणतो कालचा गोंधळ बारा. पण तुला सांगतो एक दिस अशी येळ येईल की तुझाही विश्वास बसल बघ. चल निघतो मी आता.
ओ मामा थांबा, वारीला गेलतो, प्रसाद घ्या आणि मामीला पण द्या थोडा.
हा
हो
दे, हा दे दे लवकर दे.
हे घ्या बताशे.
पांडुरंग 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 पांडुरंग.
देवा पांडुरंगा, ही लोक तुझी भक्ती भीतीमुळे करायला लागलेत रे. यांच्या मनात भक्ती नाही, भीती आहे भीती. अरे बाबा तू कसला भगवान, तू तर डॉन आहेस डॉन. <laughs>